Nashik Parisar live, तुमची जाहिरात घराघरात. नाशिक येथील गोदा तीरावरील देव मामलेदार पटांगणात मोठ्या प्रमाणात चिखल व शेवाळ साचल्यामुळे रहदारीच्या रस्त्यावर अनेक वाहनधारकांचे अपघात होत आहेत, अशी माहिती येथील जागरूक नागरिक भावेश पाटील यांनी दिली.
मी भावेश पाटील, महानगरपालिका यांना निवेदन आहे. पंचवटी परिसरात गंगेला पूर आलेला आहे, म्हणून इथं शेवाळ पण झालेलं आहे खूप प्रमाणात. तरी महानगरपालिकेवाल्यांनी यांच्यावर कारवाई किंवा त्यांनी सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. आता माझ्यासमोर तरी दहा ते पंधरा ॲक्सिडेंट झाले आहे इथे या, या जागेत, तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता.
ही रास्त मागणी मनपा लवकरच पुरी करेल अशी आपण आशा करूया.